येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्याचं मतदान होणार आहे. नगर शहरामध्ये प्रचार चालू असताना मी महाविकास आघाडीचा उमेदवार आणि समोरचे जे विद्यमान आमदार आहेत किंवा जे पण उमेदवार माझ्या विरोधी आहेत, मी त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जेवढ्या धमक्या देत आहेत, जेवढी दडपशाही करत आहेत, प्रत्येक धमकीला, प्रत्येक दडपशाहीला तुमचं एक एक हजार मत मला मिळणार आहे. तुम्ही जितकी दडपशाही करणार, हुकुमशाही करणार, ही सगळ्या संपूर्ण नगर शहराला नाही तर समस्त नगर जिल्ह्याला माहिती आहे. आपण आपल्या कार्यातून तर निष्क्रिय आहातच, पण निश्चित प्रकारे याच्यामध्ये तुम्ही दाखवून देताय तुमच्या पायाखालची वारू. तर माझी उमेदवारी ज्यावेळी डिक्लेअर झाली त्याच वेळेस तुमची पा-, पायाखालची वाळू सरकलेली आहे. परंतु एक हे सगळे जे आहेत पिलावळ, यांनी नीट प्रकारे डोक्यात घ्यावं, महाविकास आघाडीची सत्ता येतच असती, तुमचा नेता त्या ठिकाणी त्याची हुकुमशाही ही चालणार नाहीयेत. तुम्ही पण अडचणी देतात सत्ता आमच्याकडे आल्यानंतर, कारण आम्ही सत्तेचा गैरवापर करणार नाही. परंतु तुमची जी झुंडशाही गुंडशाही आहे, तुम्हाला तुमचे उंदरांचे जसं बिळात पळावं लागतं तशी तुमच्यावर वेळ येईल. तुम्हाला हा शेवटचा इशारा समजा. लोकशाही पद्धतीने जर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर निश्चित प्रकारे करा. ही निवडणूक नुसती निवडणूक माझ्यासाठी नाही, मी लढाई स्वीकारलेली आहे आणि माझ्यासोबत जनमत आहे, माझ्यासोबत अंतकरणापासून लोकांचा आशीर्वाद आहे. तुम्ही इव्हेंटबाजी करा, तुम्हाला काय पैसे उदायचे उधळा, तुमचा नेता हा राजा असेल, परंतु मी योद्धा आहे आणि कुठल्याही परिस्थितीला त्या ठिकाणी समोर जाऊन तुम्हाला ही निवडणूक तुमच्या विरुद्ध लढणार म्हणजे लढणार.
रामकृष्ण.